हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आता वाजलेत सकाळचे 9:30 आणि साफसफाईचं माझं काम कमी पडलं, कारण 2 दिवस सॅटर्डे संडे, आज मंडे आहे, नाही सॉरी आज ट्यूजडे आहे, मंगळवार.
आज थोडंसं
तर सॅटर्डेला मॉर्निंगला माझे आईबाबा आले होते आणि सॅटर्डे राहिले, संडे राहिले. संडेला आम्ही इनफॅक्ट घृष्णेश्वर टेम्पलला गेलो होतो, जे आहे छत्रपती संभाजीनगर इथे.
दिलेली आहे, म्हणजे तुम्ही
आणि मी त्याचं आम्ही गेलेलो समृद्धी महामार्गाने. तर तुम्हीसुद्धा कुठे राहत असाल आणि तुम्हाला तिथून कनेक्टिव्हिटी हवी असेल तर मी व्हिडिओमध्ये सर्व काही प्रॉपर सांगितलेलं आहे, तर तुम्हाला व्हिडिओ नक्कीच बघावा लागेल. आणि लाईक आता मॅडम उठली 9 वाजता आणि रात्री ती झोपली होती 1-11च्या दरम्यान, कारण भरपूर थकून गेली होती खेळून खेळून, कारण आजी आजोबा होते आणि आई बाबा होते.
आणि सुद्धा करावं लागेल.
सो घरातली बरीचशी कामं त्यांनी केली आहेत. मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच, मी तुम्हाला अजून डिटेलमध्ये सुद्धा मी एका दुसरा व्लॉग बनवेन. माझ्या घराची जी टूर आहे ती सुद्धा तुम्हाला देईन. मी राहायला आहे टिटवाळ्याला, पण आमचं घर ठाण्याला आहे, मेन घर जे आहे ते ठाण्याला.
मागवली आहे मी काल.
आईला अशी एक बॉटल दिली, कारण मी 180 रुपीजमध्ये 2 बॉटल ऑर्डर केलेल्या मीशोवर. ग्लास कंटेनर म्हणून तुम्ही टाका तर त्याच्यामध्ये येऊन जाईल. मी असा व्हिडिओ नाही बनवला स्पेशल, कारण मला खूप घाई होती आणि तुपाची बरणी फुटलेली, म्हणजे I mean प्लास्टिकची बाटली होती, पण त्यामध्ये तूप ठेवणं योग्य नव्हतं, त्यामुळे मी ही बॉटल ऑर्डर केली. यामध्ये मला 2 रिसीव्ह झालेल्या. खूप छान आहे असं काचेचं मटेरियल आहे. मी यामध्ये कुकीज ठेवले होते आधी. जर तुम्ही माझा कुकीजचा व्हिडिओ बघितला नसेल तर मी टॅग करते खाली, तो नक्की बघा. आणि यामध्ये कुकीज ठेवून झालेले आणि मग विचार केला की आता तूप ठेवूया, कारण तूप पण आम्हाला भरपूर जास्त लागतं.
एकदा नक्की तुम्हाला घराची
आता मी टूर पूर्ण करून देईन. माझं घर खूप मोठं आहे टिटवाळ्याचं आणि मी खूप छान आणि नीटनेटकं ठेवते. थोडंफार काहीतरी साफसफाई माझी उरलेली असते. माझे आई-बाबा आले की पहिले ते करायला धावतात. आणि तुम्ही काहीच कमेंटमध्ये नक्की कळवा की तुमचेसुद्धा आई-बाबा बाबा सोडा, पण आईसुद्धा पण अशीच वागते का? म्हणजे आली ना ती की पूजा हे घाण आहे, पूजा ते घाण आहे, पूजा मी हे साफ करते ते साफ करते. मिहिराला खेळवणं बाजूलाच राहिलं, पण ही साफसफाईच करत बसते. मग त्याच्यानंतर मग ती मिस करते की मी मिहिरालाच नाही खेळवलं असं.
चला आता मिहिराला मी तुम्हाला दाखवते एकदा.
तर
मिहिरा मॅडम बसल्यात, TV बघतायत. Mihira say hi, no hi.
baby
तिचं आवडतं कार्टून ती बघत बसली आहे. आणि अशा शांत मॅडम क्वचितच कधीतरी बसतात. स्माईल कधीतरी क्वचित बसतात. आणि आणि आता फक्त टाईम आहे मिहिराच्या आंघोळीचा. ती आंघोळीला गेली आहे, तिला आता आंघोळ घालून. मॅडम आधी आंघोळीला उभी राहिल्यावर काय ना काहीतरी खेळत राहणार ड्रमामध्ये, पाण्यामध्ये. त्याच्यानंतर ती आंघोळ करायला येणार. मी इकडचं पूर्ण आवरलं हॉलमधलं, आता काहीच नाही आहे. आता थोड्या वेळाने तुम्ही बघा आंघोळ झाल्याच्या नंतर मिहिरा इथे सगळी खेळणी पाडून टाकणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि मी आत्ता जस्ट बेडरूम मिहिराचा आवरून घेतला आहे. हा बघा असा मिहिराचा बेडरूम आहे आणि इथे ती झोपते.
मिहिराची आंघोळ झाली आहे.
आणि मी आता पीठ मळायला घेते कारण चपाती बनवायची आहे.
सगळे लादी मॅडमच पुसतात.
थोडंसंच सगळे कपडे काढणार आणि लादी पुसत बसणार, कारण सिलेंडरवरती मी तिचे शू पुसायचे कपडे ठेवलेले आहेत. जर कधी इनकेस तिने बाहेर केली तरच, नाहीतर ती बाथरूममध्ये म्हणजे सू आल्यावर सांगते ती की सू आली आहे.
तू उचलून ठेवणार आहेस. फास्ट
फास्ट, व्हेरी गुड, सगळे उचलून ठेवायचे. पीठ मळून झालंय.
तर मी इथे थोडंसं असं लिंबू सरबत बनवून ठेवते, कारण राहुल एवढं उन्हातून येतो आणि आज थोडं ऊन होतं दुपारच्या टायमाला, सकाळी नव्हतं मी जसं बोलले, पण आता ऊन होतं, त्यामुळे थोडंसं लिंबू सरबत बनवून ठेवलं जेणेकरून तो आल्यावर छानपैकी थंडगार लिंबू सरबत पियेल.
आता मी असंच घेऊन बसले तिला टाइमपास, कारण तिला घेणं मॅन्डेटरी आहे ना, तर रडतच बसते, कारण मी दोघीच आहोत आम्ही घरात. त्यामुळे मी मीराला या आधीच्या व्लॉग्समध्ये खूप क्वचित दाखवलं आहे, पण मला भरपूर जणांच्या कमेंट्स आल्या, भरपूर जण मला समोरून येऊन बोलले की तू डेली व्लॉग चालू कर, कारण तुझे व्लॉग आम्हाला आवडतात. त्यामुळे मग मी असं डेली व्लॉग चालू केले आहेत. Let's see, जेवढं मला जमतं आहे तेवढं मी डेली व्लॉग टाकत जाईन, कारण माझं एवढं खास नाही आहे रुटीन, म्हणजे रोजचंच आपलं घरातलं रुटीन आहे त्यामुळे. पण जसं जसं मला जमेल तसं तसं मी तुम्हाला नक्की शो करेन, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओज अजून आवडतील.
मी जे ब्लॉग शूट करते ते
माझी ह्या स्टँडने करते, म्हणजे हे तुम्ही बघू नका कारण मला आता कांदा टोमॅटो चिरायचं आहे. पण डेली मी जे व्लॉग शूट करते ते ह्या स्टँडने करते. मी हे मीशोवरूनच ऑर्डर केलं होतं, सॉरी मी डिओडेप वेबसाईटवरून मी ऑर्डर केलेलं, पण खूप छान क्वालिटीमध्ये मला रिसीव्ह झालं. पण डेलीचे व्लॉग ह्या व्लॉगने स्टँडने केले तरीसुद्धा मी अजून एक ट्रायपॉड ऑर्डर केला आहे, कारण राहुल बोलला की प्रॉपर तू व्लॉगिंग करशील तर त्यासाठी एखादा ट्रायपॉड ऑर्डर कर, म्हणून मी तो ऑर्डर केला आहे मी ॲमेझॉनवरून. तर त्याचा व्हिडिओ मी नक्कीच बनवेन रिव्ह्यूचा की ते कसं रिसीव्ह झालं आहे किंवा काय. पण हा पण मला एक रिअली हेल्पफुल आहे, कारण खूप आधीपासून मी हाच यूज करते.
राहुल ऑफिसला गेला आहे, पण तो जेवायला येणार नव्हता, पण आता त्याने अचानक फोन करून सांगितलं की मी शहाडला आलो आहे, सो काहीतरी जेवण बनवून ठेव, कारण मी एकटी असले की माझ्यासाठी जास्त काही थोडं थोडकंच काहीतरी बनवून खात असते. आणि राहुल आला तर राहुल येणार आहे जेवायला, त्यामुळे मग त्याच्यासाठी मी डाळ भाताचा कुकर लावून घेतला. आणि हे कांदा टोमॅटो मी ज्यासाठी चिरते, कारण मी त्याला चण्याच्या पिठाचा पोळा बनवणार आहे.
साठी पोळा करून ठेवते. आणि आज किट्टू आली आहे, कौस्तुकी आहे तिचं नाव. आणि मिहिरा सगळे नाही खायचे आहेत, आणि त्याच्यासाठी कुकर लावून
इथे बनवून झालं आहे आणि डाळसुद्धा बनवून झाली.
टाइमपास म्हणून गॅलरीत बसलेलो, तर छानपैकी पावसाला सुरुवात झाली, एकदम आभाळ भरलेलं आणि आता पाऊस चालू झाला आहे.
सगळी कामं आटपल्याच्या नंतर जेवण वगैरे झालं, भांडी झाली आणि मग आम्ही कचरा टाकायला निघालो. आणि आज पाऊस थोडाफार आलेला संध्याकाळी, त्यामुळे आम्ही बाईकने जाता कारने गेलो, पण आमच्याकडे कार होती म्हणून आम्ही गेलो, कारण आम्हाला फ्रायडेला गावी जायचं सकाळी. सो आम्ही उद्या लगेच निघणार आहोत ठाण्याला जायला. आणि आज आहे मंगळवार आणि उद्या बुधवार आहे, तर बुधवारी सकाळी आम्ही ठाण्याला जातो आहे. राहुलचं थोडंफार ऑफिसचं कामसुद्धा आहे, त्यामुळे काही जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर पहिलं सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये.